Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेतर्फे संघटन तुमच्या दारी उपक्रम. कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा, माहेश्वरी सभा आणि माहेश्वरी चॅरिटेबल ट्रस्ट जयसिंगपूर यांच्या वतीने जयसिंगपूर येथे संघटन तुमच्या दारी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेचे अध्यक्ष मधुसूदन गांधी, प्रदेश मंत्री सत्यनारायण सारडा, उपाध्यक्ष दिनेश सोमानी, सहमंत्री मनमोहन कासट, जनसंपर्क मंत्री ओमप्रकाश तापडिया, माहिती व प्रसारण मंत्री मुकेश खाबानी, भिक्कुलाल मर्दा, शांतिकुमार मंत्री, द्वारकाधीश सारडा, रामगोपाल मलानी, संजय सारडा, बनवारीलाल झंवर, श्री गोपाल दरगड उपस्थित होते. स्वागत जयसिंगपूर माहेश्वरी सभेचे अध्यक्ष लक्ष्मीकांत बलदवा यांनी तर प्रास्ताविक कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत यांनी केले. जिल्हा सभेचे माजी अध्यक्ष श्रीकांत मंत्री यांनी प्रदेशाध्यक्षाची ओळख करून दिली. या संवाद दौऱ्यात महासभा आणि सभेचे विविध योजनांची माहिती देताना प्रदेशाध्यक्ष मधुसूदन गांधी यांनी प्रत्येक पदाधिकाऱ्याला काम करावे लागेल, केवळ अध्यक्ष एकटा सर्व कामे करू शकत नाही, त्यासाठी ज्यावर जबाबदारी सोपवली आहे त्यांनी ते काम आपली जबाबदारी म्हणून करावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे नियोजन जयसिंगपूरचे लक्ष्मीकांत बलदवा, दीपक बियानी, राजकुमार बलदवा, दिलीप बजाज, बिपिन बियानी, शैलेश लोया, मेघराज बलदवा, गजधर मांधनिया, घनश्यामजी मांधनिया यांनी केले. यावेळी कोल्हापूर, जयसिंगपूर आणि इचलकरंजी येथील जिल्हा कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन जिल्हा सभा सचिव लालचंद गठ्ठानी आणि तालुका सचिव बिपिन बियानी यांनी सहकार्य केले. दीपक बियानी यांनी आभार मानले. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
आपके सेवा कार्यों की बदौलत ही आपको समाज ने संगठन मंत्री से लेकर सचिव से लेकर दूसरी बार विभूषित करने का कार्य किया है. अपने जीवन को समाज सेवा में समर्पित कर दिया है. आपके मृदुभाषी स्वभाव, मंद मुस्कान.
दस जनवरी दो हज़ार छब्बीस को जनवरी में होने जा रहा है. कुछ उसको अनुभव कर चुके हैं. उसमें केवल हम सबको सभी राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय लोगों से मुलाकात इतने भरे हुए थे. स्टार्टअप उद्योगों के लिए कई बातें वहां माहेश्वरी समाज का जिनके जिनके अपने व्यवसाय, उसी प्रकार का वही महाअधिवेशन फिर से एक बार, जो ये एक पर्वनी है, केवल हमारे माहेश्वरी भाइयों को मिलने की नहीं, ये एक पर्वनी है हमारे अपने शो में माहेश्वरी लोगों को मिलने का, इन सभी लोगों से मुलाकात करने का निश्चित रूप से एक अवसर इस.
ओम प्रकाश जी तापड़िया साहब और इचलकरंजी के सभी माते और कोल्हापुर से पधारे हुए सभी.